हाय, शुभ दुपार मित्रांनो. मी kokani Nish Bhatkar आपल्या यूट्यूब चॅनलचं स्वागत करतो. आणि आज गावी जायचा दिवस आहे. <laughs> आज गावी चाललो रात्री. मस्त परत गावच्या व्हिडिओ दाखवीन. आणि झाला मुंबईचं जे काम होतं, जी खरेदी वगैरे करायची होती ती करून झाली. आणि जरा एक बाहेर जातो आहे आणि मग तिकडूनच जाईन, डोंबिवलीत येणार नाही. आणि मग भेटू रात्री पनवेल स्टेशनला. पनवेलवर मग व्हिडिओ चालू करतो, रोडची वगैरे दाखवतो कसा नाईट व्हिडिओ. चलो बाय. मित्रांनो, आपण आलो अर्चिता इकडे पनवेलला आणि इथूनच आपण रात्री जाणार आहोत. आपण अर्चिताची इथं बघा, मेन गोष्ट आहे मांजरी. हे बघा, इथे दोन आहेत आणि तिथे एक बसला आहे. आणि हा छोटासा बघा, हे बघा, इथे मांडीवर आलं. एक तिकडे गेलाय मोठा. आता इथे जेवणार आणि इथूनच जाणार. मस्ती बघा त्यांची इथे. म्याव, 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 म्याव. पळतोय. म्याव, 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 म्याव.
हा, मी नाही पाठवू, कोणी पाठवलं? ओमी पाठवलं ना ना. हा, करेन करेन. अजून वाचत अजून वाचेनच आहे आपण. हा, काय ते बरं आहे आता. काय सगळं टेन्शन आता इकडे तिकडे भागतात, तुझं फरक पडला ना शब्दाची जरा. हम्म. तू बरीच का खाल्लंस? कोण?
तिथे पण बघायला लागतं ना, ते पाय बघतो बघायला लागतं ना तिथे पण बॅगकडे बॅग. अगं म्हणून खाली मांडलं नाही देवाचं आज. कालपासून, काल पण नाही मांडलं, आज पण नाही मांडलं. काल हेच होतं वसुबारसचं आणि आज हेच. कंदील काय लावलं ना लाईटिंगवर, कारण जायचं पण रूम सोडायचे ना शिकत, त्यामुळे काय लावलं नाही.
मित्रांनो, यांची मस्ती बघा काय चालू आहे बघा. ते बघा, दाखवतो बॅक कॅमेरा. हे बघा, एकमेकांच्या उरावर पडतात. आणि हा माझ्या पायाजवळ आहे बघा. या पायाला काय आहे मी आल्या पायाजवळ मस्ती करतोय. हे इथं वरती दोघं आहेत. हा बघा आला, हा बघा ते मायला.
त्यांची पोरांची आता झाली होती बिहाल्यापासून केवढी तरी दिसायला लागली.
का? ही त्या पिल्लांची आई आहे मित्रांनो, हे बघा. कुठे चालले तिकडे? बाहेरचा नजारा बघतोय. कंदील लावलेत काय? या. तिचं नाव काय? रिजू. ए रिजू, रिजू, ए रिजू. केवढी आहे बघा मित्रांनो मोठे. ही जी ती सहा पिल्लं आहेत. मुद्दामून तोंड लपवते. जेवणाचा जाईल झाला यांचा. तिला दाखवतो आईला, बघूनच ती बोलेल काय.
आम्ही सगळे प्राणी संग्रहालय आमच्याकडे.
टोटो, हे बघा कासो टोटो. हे बघा, छान आहे कासव आहे, मांजरे आहेत. खरे.
चला मित्रांनो, जेवलो आता ताईची इथे मस्त डाळ भात भाजी आणि आता निघूया जायला. गाडी येईल 11:45पर्यंत येईल मला वाटतं. भेटू आता गाडीतच, तिथून मग कंटिन्यू करतो. मित्रांनो, पोचलो आपण पनवेल स्टेशनला, म्हणजे पनवेल ST स्टँडच्या इकडे आहे. त्या साईडला ST. आणि आता आपली बस येईल इथून ब्रिज खाली इथे ते ट्रॅव्हल्स होतं. सामान इथे आहे, सामान झाडू पण आहे. आपली गाडी आले. हा हा बघा, हा मध्येच कुठे आला. आले आले. काळंबा ट्रॅव्हल्स चाललेली आहे. अमित शेठ, अमित शेठ आले. अमित शेठ पुढे कोण आहे? गाडी भेटली मित्रांनो. अमित हो, अमित भाऊ बरं आहे ना? हॉटेल न्यू मिलन थांबले गाडी आपली जेवायला. हाय, शुभ सकाळ. माणगावला पोचलोय आपण आणि धुका बघा मी, बाप रे किती धुका आहे बघा. पेट्रोल पंपावर आहे गाडी आपली आणि धुका बघा सकाळचा. 3 वाजले, 3 3:30. चला भेटू, कंटिन्यू करतो, बोलतो नंतर. मंडणगड मंडणगड.
हा मंदार, हे आपला मुंबईला काम करायचे, आपण इकडे राखणं घेऊया.
हा? मग एक नंबर.
चला मित्रांनो, गावी पोचलो. मस्त वाटतं जरा, एकदम गार आहे वातावरण. मुंबईला खूप गरम होत होतं. तर बघा ना, जरा सकाळचा थोडा धुका पडला आहे. चला, व्हिडिओ इथं थांबवतो आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि लाईक करा. चला, बाय बाय.